नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य. तर विद्यार्थी मित्रांनो, हा 500 शब्दांचा निबंध असून इयत्ता 8वी ते 10वीच्या वर्गासाठी जी निबंध स्पर्धा आयोजित केली आहे त्यासाठी अतिशय मार्गदर्शनपर असा व्हिडिओ आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, निबंधाची सुरुवात करताना आपण जर चारोळ्यांचा वापर केला तर निबंध अधिक आकर्षक होतो, प्रस्तावना आकर्षक होते. तर सुरुवात अशी: पुरोगामी महाराष्ट्राचा उल्लेख आला की एका नावाचा हमखास उल्लेख होतो, ते नाव म्हणजे राजर्षी शाहू महाराज. गरीब जनतेचे आधार, कृषी क्रांतीचे शिल्पकार राजर्षी शाहू महाराज, तुम्हाला वंदन करतो त्रिवार. तर अशा प्रकारे आपण या निबंधाची प्रस्तावना केली आहे. पुढे, आपला भारत देश हा पूर्वीपासूनच कृषीप्रधान देश आहे. बहुसंख्य लोकांचा व्यवसाय शेती हाच आहे. त्यामुळे शेतीचा उद्धार म्हणजे शेतकऱ्यांचा उद्धार आणि पर्यायाने देशाचा उद्धार हे विकासाचे सूत्र प्रत्यक्षात उतरविणारा राजा महाराष्ट्राने अनुभवला आणि तो म्हणजे लोकनेता राजर्षी छत्रपती शाहू महाराज होत. विद्यार्थी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानची गादी सांभाळताच संस्थानावर नैसर्गिक आपत्ती ओढवली. एकीकडे पारंपरिक शेतीमुळे हवालदिल झालेला शेतकरी दुष्काळामुळे पूर्णपणे तुटून गेला होता. त्यामुळे शेती क्षेत्रात सुधारणेची गरज राजर्षी शाहू महाराजांना वाटायला लागली. राजर्षी शाहू महाराजांचे कार्य अतिशय नियोजनबद्ध व अविश्रांत असे होते. सन 1896चा दुष्काळ आपत्तीचा मुकाबला अतिशय धीरोदात्तपणे महाराजांनी केला. यासाठी महाराज स्वतः दौरे करून परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. यासाठी त्यांनी अन्नधान्याची आयात करून स्वस्त धान्याची दुकाने काढली. शेतकऱ्यांना सारा माफी देऊन गुराढोरांसाठी वैरणाची व्यवस्था केली. दुष्काळग्रस्तांसाठी ठिकठिकाणी 9 निराधार आश्रमे काढली. रोजगारासाठी रस्ते, विहिरी, तलावाची कामे सुरू केली. येथे काम करणाऱ्या मजुरांच्या मुलांसाठी पाळणाघरे उभी केली. यावरून शाहू महाराजांची नियोजनबद्धता दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, शाहू महाराजांचे असेच अनेक निबंधाचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत, जे की तुम्हाला निबंध स्पर्धेसाठी उपयुक्त ठरतील. पुढे पाहूया आपण. कृषी व्यवसायाला आवश्यक जोडधंदा व जोडधंद्याच्या पूरक असा उद्योग असावा असे शाहू महाराजांनी ठरवले. महाराजांनी शेती, जोडधंदा व उद्योग ही विकासाची त्रिसूत्री हेरली आणि त्या दृष्टीने नियोजनास सुरुवात केली. याचेच पहिले पाऊल होते सार्वजनिक पाटबंधारे धोरण. राजर्षी शाहू महाराजांनी 1902 साली अपूर्व असे हे सार्वजनिक पाटबंधारे धोरण जाहीर केले. नियोजनाकरता स्वतंत्र पाटबंधारे खाते निर्माण केले.
नियंत्रण यंत्रणा अस्तित्वात आणली. अनेक अधिकाऱ्यांची नेमणूक केली. पाटबंधारे खात्यामार्फत संस्थानातील गावांची पाहणी केली. अनेक उपाययोजना प्रत्यक्षात अंमलात आणल्या गेल्या. संस्थांच्या अभ्यास दौऱ्यातून महाराजांनी काही निरीक्षणे नोंदवली आणि त्यातूनच राधानगरी धरणाची महत्त्वाकांक्षी योजना उदयास आली. कोल्हापूर जिल्हा म्हटला की समृद्धीची शिखरे समोर येतात. याचे श्रेय जाते ते राजर्षी शाहू महाराजांना. त्यांनी उभारलेल्या राधानगरी धरणामुळे जिल्ह्यातील निम्म्याहून अधिक शिवारे हिरवळीने फुलली आहेत. या धरणाला 100हून अधिक वर्षे झाली आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या मनात या धरणाविषयी अतिशय जिव्हाळ्याची भावना आहे. या धरणाने शेतकऱ्यांचे जीवनमान बदलून टाकले आहे. राजर्षी शाहू महाराज यांची पाण्याबाबतची ही दूरदृष्टी आजही पथदर्शी ठरत आहे. विद्यार्थी मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयीचे जे निबंध स्पर्धेसाठी विषय आहेत ते सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत, त्यामुळे चॅनलला भेट द्या आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर यात आपणास मागील 2 वर्षांपासून ही स्पर्धा सुरू असून हे स्पर्धेचे तिसरे वर्ष आहे. तर पुढे पाहूया आपण. राधानगरी धरण हे राजर्षी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचे प्रतीक आहे. केवळ भूजलातून पाणी न घेता नद्यांमधील पाण्याचा प्रभावी वापर करण्यासाठी राजर्षी शाहू महाराज यांनी धरणाची संकल्पना मांडली. नद्यांचे पाणी अडवून ते पाणी शेतातील पिकांसाठी उपयोगात आणावे यासाठी सर्वंकष प्रयत्न केले. 1909मध्ये राधानगरी प्रकल्प हातात घेण्यात आला. शाहू महाराज यांनी या धरणावर 1918पर्यंत 14 लाख रुपये खर्च केले. या धरणाच्या माध्यमातून 600 दशलक्ष घनफूट पाणी अडवले. जलसाक्षरता व जलसंधारण क्षेत्रात आजही मार्गदर्शक ठरावे असे मौलिक कार्य राजर्षी शाहू महाराज यांनी केले. संस्थानाचा आकार, आर्थिक कुवत आणि तंत्रज्ञानाची उपलब्धता हे लक्षात घेता शाहू महाराज यांनी आखलेली व कार्यान्वित केलेली राधानगरी धरणाची योजना त्यांच्या महत्त्वाकांक्षी आणि दूरदृष्टीच्या धोरणाचे प्रतीक मानले जाते. राजर्षी शाहू महाराजांनी तलाव, विहिरी, बंधाऱ्यासाठी सहाय्य केले. महाराष्ट्रातल्या इतर भागांप्रमाणे कोल्हापूर संस्थानातही दुष्काळ पडत असे. दुष्काळाच्या काळात मदत करण्याची शाहू महाराजांची भूमिका होतीच, परंतु दुष्काळ निर्मूलनाचा खरा मार्ग शेतीला पाणीपुरवठा वाढवणे असा विचार शाहू महाराज यांचा होता. यासाठी नद्या, विहिरी, तलाव या सर्व घटकांचा अवलंब शेती व पिण्याच्या पाण्यासाठी संस्थानात होत होता. 1915-16 या वर्षातील अहवालावरून असे दिसते की कोल्हापूर संस्थानात नद्यांमधून 39,783, विहिरींमधून 39,845 आणि तलावांमधून 232 एकर असे एकूण 79,860 एकर क्षेत्रावरील शेतीला पाणी पुरवठा होत होता. तलाव, विहिरी, बंधारे बांधण्यास शाहू महाराज यांनी प्रोत्साहन दिले व मदतही केली. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला अजून कोणता निबंध हवा आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहा, तुमचे नावसुद्धा लिहा. शेतीला व शेतीपूरक उद्योगाला जोडधंद्याला औद्योगिकतेची जोड देणे गरजेचे आहे असे महाराजांना वाटायचे. त्याकरिता शाहू महाराजांनी उद्योगधंद्यात अभिनव प्रयोग करण्यास सुरुवात केली. कोल्हापूर संस्थानात औद्योगिक सर्वेक्षणाला सुरुवात केली गेली. उपलब्ध साधन संपत्तीच्या जोरावर कोणकोणते नवे उद्योगधंदे सुरू करता येतील याचा अंदाज घेतला गेला आणि मोठ्या कल्पकतेने संस्थानात औद्योगिक क्रांतीला सुरुवात झाली. अशा प्रकारे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य अनमोल आहे. खरं तर प्रजेला आपल्या तळहातावरील फोडासारखा जपणारा राजा कोल्हापूर संस्थानाला मिळाला हे त्यांचं भाग्यच. या प्रजाहितदक्ष राजाला माझा त्रिवार मानाचा मुजरा, माझा त्रिवार मानाचा मुजरा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये 500 शब्दांचा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य हा निबंध पाहिला. तर अशा प्रकारे आपण सुद्धा 500 शब्दांचा निबंध या स्पर्धेसाठी लिहायचा आहे. तोही अतिशय स्वच्छ अक्षरात लिहायचा आहे मित्रांनो, कारण हस्ताक्षराला सुद्धा मार्क आहेत. आणि तुम्हाला या स्पर्धेसाठी बेस्ट ऑफ लक. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये तुमचं व तुमच्या शाळेचे नाव लिहा, तसेच तुम्हाला कोणता निबंध अजून हवा आहे ते सुद्धा लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, जो की असणार आहे शाहू महाराज आणि वसतिगृह चळवळ यावर आधारित. तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.